हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कम खमंग आणि कुरकुरीत अशी आळूवडी. हे बघा, मी आळूची पाने धुवून घेत आहे. पानं बारीक आहे, खा मा पुढच्या बाजूनी मागच्या बाजूनी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. हॅलो, हां, हे बघा, सहसा बारीक पानाची वडी खूप चांगली होते, म्हणून पानं बारीकच घ्यायची. आता ती धुतलेली पानांची मी वरती शिरा छोट्या छोट्या आहेत त्या वडी वडी बनवताना चांगली यावी म्हणून त्या शिरा आपण बोटाने काढून घेऊ. आता आपण घेत आहे चण्याचे पीठ, नऊ दहा चमचे चणा पीठ. चणा पीठ घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेऊया, तीन चार चमचे तांदूळ पीठ. नंतर घेऊया आलं लसूण पेस्ट, धना जिरा पावडर. आता लाल तिखट घेऊया दोन चमचे, हे लाल तिखट घेतलेलं आहे. हळद पावडर एक चमचाभर ओवा, दोन चमचे सफेद तीळ आणि आता आपण मीठ घेऊया चवीप्रमाणे. हे मीठ घेतल्याच्या नंतर हे आपण चमच्याने सर्व मिक्स करूया. हां, चांगलं सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडे पाणी टाकून पीठ कालवून घेऊया. पूर्णपणे मिक्स होईल असं कालवू सर्व, मीठ हळद जिरं सर्व मिक्स होईल असं कालवून घेऊया. आणि जास्त पातळ नाही कालवायचं, थोडंसं घट्टसर बनवायचं, म्हणजे वडी अशी कडक होते. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. आता हे बघा, असं आपलं पीठ घट्टसर झाले. याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून टाकूया.
आता परत कालवून घेऊ आणि एक परातीवर एक पान घेऊन हे बघा असं पीठ लावून घ्यायचं पानाला. पीठ थोडंसं घट्टसर असलं ना तर वडी चांगली रोल बनवता येतो मस्त आणि घट्ट होतो. हे बघा सगळ्याच बाजूनी पीठ चांगलं लावून घ्यायचं मस्त. याच्यानंतर आपण दुसरं एक पान घेऊन ते पान आहे ना असं त्या बाजूला शेंड पाणी त्या बाजूला करायचं, म्हणजे असा फुलपाखराचा आकार येतो. अशीच पानं एकावर एक ठेवून आणि आता दुसरं पान घेऊन ते या बाजूला हे करायचं, त्याचा शेंडा असं आपण चार पाच, आपल्याला जास्त मोठी असेल लागत असेल तर आपण जास्त पाण्यात, मी ही सात पानातच वडी बनवलेली आहे. हे बघा. आणि बारीक पानाची आळूवडी खूप मस्त होती, आपल्याला पाहिजे तशी पाहिजे तसा रोल करता येतो. आता पाच सहा पाने झालेले आहे. हे बघा असं सगळे बाजूनी पीठ चांगलं लावून घ्यायचं. आता त्या बाजूनी दुमडायचं आणि ह्या बाजूनीही दुमडायचं, दोन्ही बाजूला दुमडून हे बघा असं वळून घ्यायचे. शिव वडी घट्ट व्हायला पाहिजे, रोल आपला घट्ट व्हायला पाहिजे, सैल नाही ठेवायचा, म्हणजे उकडल्यानंतर ती खूप चांगली होते, कडक होते. आणि सैल राहिली तर ती कडक होत नाही चांगली, मध्येच लूज होते. दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं म्हणजे वडी सुटत नाही रोलच्या. पीठ सहसा थोडं घट्टसरच बनवा कालवून घ्यायचं आणि या चाळणीमध्ये ठेवून एक पाणी ठेवायचं, लिंबाची खाप टाकायची त्याच्यात आणि ह्या वड्या मी उकडायला ठेवल्या. हे बघा दहा ते बारा मिनिटात वड्या उकडून होतात. वड्या कशा उकडल्या ते बघण्यासाठी आपण सुरी वडीमध्ये घालून बघायची, पीठ चिकटलं नाही तर वडी उकडली गेली असं समजायचं. आता ह्या वड्या उकडलेल्या थंड होऊन द्यायच्या थोडा वेळ आणि थंड झाल्यानंतर ह्या बारीक पातळ अशा चिरून घ्यायच्या सुरीने, म्हणजे त्या वड्या रोल उनगडत नाही, बरोबर जसंच तसा वड्या निघतात बघा. पण थंड झाल्यावरच कापायच्या.
हे बघा किती छान निघाल्यात. थोडे पातळ कापली ना तर तळताना अशी वडी कुरकुरीत होते. बघा किती छान निघाल्या. आता आपण कढईमध्ये तेल ठेवू. तेल आहे ना जरा जास्त गरम होऊन द्यायचं पहिल्यांदा.
पगार
जास्त गरम झाल्यानंतर
तातडीने तातडीने आपल्याला अर्जंट.
ते वडी चांगली तळली जाते.
मी म्हणतो सात ते आठ लाखाच्या
बघा,
वातावरण आहे.
हे बघा अशा तळून घ्यायच्या वड्या.
पैसा याच्याने पैसा नाही, याला कोण विचारित नाही.
बघा कसा कलर आलाय, खमंग दिस दिसतानीच खाऊ खाऊ की त्या तोंडाला पाणी सुटते, एवढी चांगली वडी तळलेली आहे.
पैशाचं याच्यासाठी माणसाचं रोबाबात रोबाबात माझा आठ रोबाबात पैसे रोबाबात
हे बघा खालीवर करीत राहायचा. तेल जरा जास्त गरमच होऊन द्यायचं, मगच टाकायची वडी तळायला.
मला नाही चार पाच माणसाला पोर आले. किती पोरामध्ये आता किती किती जणांनी किती आणखी चार वर्षांनी आली की पोर कोणाची आपल्या बोलायला, आणखी दोन वर्षांनी तुझ्या ते केलं एक पोर.
हे बघा आता चांगलं तळलंय. आता मी
अच्छा,
आतमध्ये एखादी राहिलेली घालून घ्यायची.
पोर आहे म्हणजे मोठं.
हे बघा रोल एकही सुटलेला नाही, एकच जरा हे झालेला आहे, सुटत नाही.
हा म्हणजे माझ्या बरोबर तर कोणीच नाही.
जरा घट्टसर पीठ असलं ना तर रोल सुटत नाही, छान होतात.
कोणी कंपनी बंद झाली. मीच आतापर्यंत पण करत आलो सगळं चांगल्या गोष्टी करत.
आता कशा खमंग तळल्या.
हा, चांगली
आता काढून घेऊया आपण त्या वड्या एका ताटामध्ये.
बघितलं ना. मला आई मला एक थोडं अरे लक्ष्मीचं पावलं म्हणजे आपल्या घरी किती
हे बघा गरम तेलात अशा लाल मस्त लालसर मस्त होतात. हे बघा, हे हे बघा आपली खमंग आणि कुरकुरीत अशी आळूवडी तयार.